महाराष्ट्राचा स्वातंत्र्य लढा आहे प्रति सरकारचा, हा भारतात एकमेव असा आहे की तो ब्रिटिशांना शरण गेला नाही आणि कोणीही त्याचा पाठीराखा नव्हता. इथलेच लोक स्वयंस्फूर्तीने हा लढा चेतवला आणि तो प्रामुख्याने लिहून ठेवा, हा लढा पूर्णपणे महिलांनी सांभाळला. काय सांगतो मी? मी मुद्दाम पुन्हा उभा का राहिलोय तर लक्षात घ्या, प्रति सरकारचा संपूर्ण लढ्याचे शिल्पकार या महिला आहेत. तुम्हाला माहिती आहे का, रात्री अपरात्री काय होत होतं की ही भूमिगत मंडळी आहे ना, रात्री यांचा पाठलाग व्हायचा. म्हणजे जायचे कुठे? दार ठोठवणार. दार कोण उघडणार? कोण उघडणार? ते बोलायचे नानाचा माणूस आहे. ओळख काय? नानाचा दार कोण उघडणार? महिला. दार उघडलं नसलं तर काय झालं असतं? एक एक भूमिगत पकडला गेला असता. या भूमिगतांना भाकऱ्या कोणी दिल्या? या भूमिगतांच्या बहिणी होत्या की नव्हत्या? बायका होत्या की नव्हत्या? आया होत्या की नव्हत्या? मावश्या होत्या, काकू? ही सगळ्या महिला भूमिगत किती होती, पण त्याचे नात्यातल्या महिला ज्या आतल्या चिंतन करत होत्या, त्यांना आशीर्वाद देत होत्या, त्यांच्यासाठी अश्रू गाळत होत्या, त्या महिलांचं योगदान हे तुम्ही भविष्यामध्ये समाजापुढे मांडायला पाहिजे. कारण आजपर्यंत हा इतिहास समाजापर्यंत पोहोचलेला नाही. मॅडम, मी म्हणतो बरोबर आहे का? मला वाटतं तुम्ही त्या विषयावर अभ्यास करताय. तर आपल्याच कुटुंबामध्ये जे भूमिगत होते त्यांच्या आठवणी आजपर्यंत तुमच्या कुटुंबामध्ये काढल्या जात असतील, त्या आठवणी तुम्ही मॅडम पर्यंत पोहोचवा. आणि नव्याने प्रति सरकार, तुम्हाला सांगतो की तुमसरला प्रति सरकार होतं, दोन अडीच वर्ष पण चाललं नाही आणि चारशे ते तीनशे चारशे लोकांना त्यांनी ठार मारलं. आणि प्रति सरकारमध्ये किती जणांना मारले? सात लोकांना. प्रति सरकारने जे न्यायदानाचं काम केलं, तिथे मी आलेख लिहिलेला आहे. कोट्यावधी रुपये इथल्या जनतेचे प्रति सरकारने वाचवले. असं अत्यंत कार्यक्षम सरकार जे होतं ते संपूर्ण महिलांच्या भरोश्यावर चालत होतं. हा इतिहास तुम्ही समाजापर्यंत पोहोचवा अशी माझी तुमच्याकडे मागणी आहे.